नमस्कार. सरळ सरळ भाग सव्वीस मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय गणेश उत्सव राज्य महोत्सव की राजकारण असा आहे. तिलक ने जो दिया था संदेश, समाज को जोड़ने का सार. तिलक ने जो दिया था संदेश, समाज को जोड़ने का सार, आज उसी उत्सव में छिप गया दिखावे और प्रचार प्रसार. आज उसी उत्सव में छिप गया दिखावे और प्रचार प्रसार. नमस्कार. महाराष्ट्र राज्यात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी आपल्याला सार्वजनिक गणेश उत्सव दिलेला आहे आणि हा गणेश उत्सव साजरा होत असताना भारतात, देश विदेशामध्ये महाराष्ट्राच्या गणेश उत्सवाची वेगळी ओळख आहे आणि म्हणूनच महाराष्ट्र सरकारने आता या उत्सवाला राज्य महोत्सव म्हणून मान्यता दिली आहे. सांस्कृतिक आणि पर्यावरणीय उपक्रमासाठी अकरा कोटी रुपयाचा निधी सुद्धा महाराष्ट्र शासनाने जाहीर केला आहे. यामध्ये सार्वजनिक मंडळांना ऑपरेशन सिंदूरचा देखावा, स्वदेशीचा देखावा, त्यानंतर राजे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याविषयीचे प्रेरणादायी देखावे, तसेच गडकिल्ले असे राष्ट्रीय देखावे व विविध स्पर्धांचा समावेश केला आहे. प्रामुख्याने राज्य महोत्सवाची ओळख करून देणे, दोन हजार भजनी मंडळांना पंचवीस हजार रुपयाचे अनुदान देणे, विसर्जन व्यवस्था नीट करणे, विजेची सोय वगैरे अनेक पायाभूत सुविधा हा राज्य महोत्सवाचा उद्देश आहे. विशेष म्हणजे तरुणांना आवड असलेल्या कर्कशपणे वाजणाऱ्या डीजेला पुण्यामध्ये एकूण सात दिवस रात्री दहाच्या ऐवजी बारापर्यंतची परवानगी देण्यात आली आहे. हे बंधन शिथिल केल्याबाबतची माहिती आशिषजी शेलार आणि दगडूशेठ हलवाई ट्रस्टचे सचिव आमदार हेमंत रसाने यांनी दिली आहे. महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात अठराशे त्र्याण्णव मध्ये झाल्याचे मी आपणास सांगितले आहे. या उत्सवाला सामाजिक व राष्ट्रीय चळवळीचे माध्यम त्यावेळेस बनवण्यात आले. हिंदू समाज एकत्र आणणे, सर्व पंथातील लोक एकत्र उत्सवात सहभागी करून घेणे, राष्ट्रीय चेतना जागवणे, सामाजिक सुधारणा, शिक्षण, स्वच्छता, स्त्री शिक्षण, व्यसनमुक्ती या विषयांवर प्रबोधनात्मक कार्यक्रम घेणे, त्यात धार्मिक, सांस्कृतिक आणि प्रतीकांचा उपयोग करणे असे उपक्रम त्या काळी करण्यात येत असत. आता गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देताना याची भव्यता खूप महत्त्वाची ठरते. आज महाराष्ट्रामध्ये एकट्या मुंबईमध्ये सुमारे चार हजार मंडळ स्थापन होतात.
तसेच एकट्या पुणे शहरात दहा हजाराच्या वर मंडळ असतात आणि संपूर्ण राज्यात आणि भारतात सुमारे पंचेचाळीस हजार सार्वजनिक मंडळं गणेश स्थापना करतात. या माध्यमातून पेंडॉल, डेकोरेशन, खाद्यपदार्थ, महाप्रसाद, भंडारे याची हजारो कोटी रुपयाची उलाढाल या उत्सवाच्या दरम्यान होते. या उत्सवात तरुणाईचा सहभाग हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. बदललेल्या या स्वरूपाबद्दल जनता देणगी देणारे समाधानी आहेत का, असं जर प्रश्न विचारलं तर त्याची उत्तरं वेगवेगळी मिळतील. मात्र या तरुणाईला खुश करण्यासाठी डीजेचा वापर रात्री दहाच्या ऐवजी बारापर्यंत करून देणे, प्रेरित करणे, उत्साहित करणे आणि तरुणांच्या सोबत जुळून घेणे अशा पद्धतीचा एक राजकारणाचा भाग. मागणी नसताना सात दिवस या उत्सवाच्या रात्री बारा वाजेपर्यंत वाद्य वाजवण्याची परवानगी दिलेली आहे आणि हे जणू काही सुप्रीम कोर्टालाही आम्ही काही समजत नाही अशा पद्धतीचं आहे. असो, वास्तविक गणेशोत्सवामध्ये किमान एवढे विधायक सामाजिक प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवायलाच पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह सरकारकडून असायला हवा. उत्सव साजरा करताना भरकटलेल्या तरुणांना योग्य मार्गदर्शन व कायद्याने बंधन टाकून या विधायक उपक्रमासाठी भाग पाडले तरच समाजाचे, तरुणाईचे व भावी पिढीचे भले होईल आणि उत्सव खऱ्या अर्थाने राज्योत्सव होईल असे म्हणायला हरकत नाही. शेवटी मला एक शेर आठवतो. गणपति का संदेश है सादगी, भक्ति और सेवा का. गणपति का संदेश है सादगी, भक्ति और सेवा का, नहीं दिखावा शोर शराबा और मेलों में मेवा का. आओ लौट चले उस पथ पर जहां संस्कृति ही पहचान है. आओ लौट चले उस पथ पर जहां संस्कृति ही पहचान है. भक्ति में ही असली शक्ति है, यही गणेश उत्सव की जान है. भक्ति में ही असली शक्ति है, यही गणेश उत्सव की जान है. नमस्कार.
मुकुट शोभतो भरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागर.